संजयजी खांबायते यांना आपण ओळखता, हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आहेत ग्रामीणचे आणि कन्नडचे. दुसरे मनोजजी पवार हे भारतीय जनता पार्टीचे कन्नडचेच आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत आणि नेते कन्नडचे आहेत. सुनील पवार हे भारतीय जनता पार्टीचे Kannad शहराचे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत. सुनील पवार, बापू घडामडेला आपण ओळखतात, त्यांची ओळख द्यायची नाही. आणि किशोर पवार हे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष होते, पदाधिकारी आहेत आणि जिल्हा परिषदचे सदस्य आहेत चापानेरचे. कचरू घोडकेला तुम्ही ओळखता, शहरातला आपला पदाधिकारी आहे. आज विशेष ही पत्रकार परिषद आहे, कारण संभाजीनगर जिल्ह्यातील मार्ग हा बऱ्याच वर्षापूर्वी मंजूर झाला होता, पूर्ण झालेला महामार्ग आहे. पण या महामार्गामध्ये Kannad ते चाळीसगाव यामध्ये जो घाट आहे, Auctrum Ghat, तर आट्रम घाटामध्ये ट्रॅफिक जाम होत होती. त्या ठिकाणी टनेल व्हावं, बोगदा व्हावा आणि त्यातून हे ट्रॅफिक जावी अशी आपली सर्वांचीच मागणी विशेषतः भारतीय जनता पार्टीचे हे सर्व पदाधिकारी मागच्या पाच वर्षापासून करत होते. आणि पाच वर्षापासून मागणी करत असताना जवळजवळ साडेसात ते आठ हजार कोटीचा खर्च त्या ठिकाणी येत होता. म्हणून गडकरी साहेबांचं म्हणणं असं होतं की बाबा रेल्वे आणि हे कंबाईन करता येईल का, म्हणून साधारण अडीच ते तीन महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये गडकरी साहेबांच्या ऑफिसमध्ये स्वतः गडकरी साहेब आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची बैठक झाली. त्या बैठकीला आम्ही होतो आणि त्यात असं ठरलं की आपण रेल्वे आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे बसेससाठी एकच टनेल काढतो. ते काढत असताना त्यांचा दोन महिने त्यांनी अभ्यास केला आणि हा टनेल सतरा किलोमीटरचा काढावा लागत होता, कारण रेल्वे अशी स्लिपमध्ये जाऊ शकत नाही, म्हणजे एकशे चाळीस शंभर डिग्रीपर्यंत जाऊ शकते आणि बसेस हे एकशे चाळीस डिग्रीपर्यंत असं डीप जाऊ शकतात. म्हणून फिजिबिलिटी पाहिली आणि फिजिबिलिटी पाहिल्यानंतर जर दोन्ही टनेल एकत्र काढले तर खर्च जास्त येईल, साधारण अडीच ते तीन हजार कोटीचा खर्च जास्त होता. म्हणून त्यांचा रिपोर्ट आला की दोन्हीही एकत्र टनेल काढू नये, हा त्यांचा रिपोर्ट आला.
मग त्यानंतर माझ्याकडे हे लोक अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांना मला पत्र द्यावं लागलं की दोन्हीही टनेल एकत्र करू नयेत, वेगवेगळं प्रोव्हिजन करावं, वेगवेगळं नियोजन करावं. आता वेगवेगळं हे नियोजन करत असताना मग आम्ही ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री विशेषतः नाहीच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि नाहीचे National Highway Authority of India नाही म्हणजे त्यांचे मंत्री माननीय गडकरी साहेबांना भेटून विनंती केली की लवकरात लवकर या भागामध्ये आपण ते तेवढ्या Auctrum घाटामध्ये एक्सपान्शन करावं आणि जिथे पाहिजे तिथं टनेल करावं. म्हणून मागच्या त्यांचं जवळजवळ दोन महिने त्यांनी अभ्यास केला आणि दोन महिने अभ्यास केल्यानंतर त्यांनी सहा प्रपोजल दिले. हे सहा प्रकारे तिथं काम करता येईल. सहा प्रपोजल्स इथं आहेत. हे सहा प्रपोजल्स मी काही तेवढं वाचून दाखवत नाही, पण पंधरा दिवसापूर्वी दिल्लीमध्ये या विषयावरती बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आता पूर्णपणे देलवाडी ते बोडरा पूर्णपणे नॅशनल हायवेचा मोठा मार्ग एक्सपान्शन विथ टनेल असं करायचं ठरलेलं आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर सहा प्रपोजल्स ठेवले होते, त्याचा डिटेल काही देत नाही, पण सहा प्रपोजल्सवरती जे प्रपोजल मंजूर झालेलं आहे त्याच्यामध्ये साधारण आपण त्याचं फायनान्शियल हे केलेलं आहे. मला पत्र दिलं गडकरी साहेबांना परवा भेटलो तर तर ह्याच्यामध्ये साधारण पहिल्या प्रपोजलला दोन हजार चारशे पस्तीस कोटी रुपयाचा खर्च याला मंजुरी दिलेली आहे. दोन हजार चारशे याचा डी पी आर आहे. दुसऱ्या प्रपोजलला दोन हजार पाचशे एक्कावन्न होते, तिसऱ्याला दोन हजार चारशे सत्तेचाळीस होते, चौथ्याला दोन हजार सातशे वीस होते आणि पाचव्याला साधारण साडेतीन साडेतीन हजारापेक्षा जास्त होते. तर हे दोन हजार चारशे पस्तीस कोटीचं प्रपोजल आता यांनी मंजूर केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो. यामध्ये रस्त्याची एकूण लांबी चौदा पॉईंट आठशे पंच्याण्णव किलोमीटर आहे, चौदा पॉईंट आठशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. त्यामध्ये ग्रीनफील्ड लांबी, ग्रीनफील्ड म्हणजे नवीन लांबी, नवीन रस्ता करणं साधारण बारा पॉईंट पस्तीस बारा पॉईंट पस्तीस किलोमीटर आहे. आणि याच्यामध्ये टनेल म्हणजे बोगदा साडेपाच किलोमीटरचा बोगदा तिथं होणार आहे Auctrum घाटामध्ये. त्याच्यामध्ये फॉरेस्ट एरिया लागतो तो तेरा किलोमीटर आहे. नंतर याच्यामध्ये हे केल्यानंतर जे अभ्यास केलेला आहे, गाड्याचा वेग या चौदा पंधरा किलोमीटरमध्ये साधारण शंभर किलोमीटर पर आवर गाड्याचा वेग असावा असं सांगितलेलं आहे. आणि टोटल खर्च मी सांगितला दोन हजार चारशे पस्तीस कोटी. तर सर्व पर्यावरण असेल, तिथलं वन जीव प्राणी असेल, या सगळ्यांचा विचार करून हे प्रपोजल आता नाहीच्या मार्फत मंजूर केलेलं आहे. आणि आपली जी मागणी होती, विशेषतः आमचे Kannad चे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष असतील, आमचे भाजपचे पदाधिकारी मनोज पवार असतील, सुनील पवार असतील, आमचे किशोर पवार असतील, हे पदाधिकारी मागच्या तीन चार वेळेस गडकरी साहेबांना भेटले होते आणि त्यांच्या माध्यमातून ही मागणी आता मंजूर झालेली आहे. लवकरच याचा आम्ही भूमिपूजन करणार आहोत आणि भूमिपूजनच्या कार्यक्रमासाठी माननीय Nitin Gadkari यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहोत, त्यांच्या हस्ते आम्ही भूमिपूजन करणार आहोत. आता याचा फायदा काय, म्हणजे उत्तर उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तर भारत हा दक्षिण भारताला जोडला जाणार आहे. त्याचा मध्यबिंदू कुठे असेल तर संभाजीनगर असणार, म्हणजे धुळे असेल किंवा त्या भागाचा सर्व गुजरातचा एरिया असेल, त्यांनी त्यांच्या बोर्डामध्ये मंजूर केलेला आहे. त्याचा साधारण खर्च जर सांगितला तर सहा प्रपोजल मधला पहिल्या प्रपोजलचा खर्च जो आहे दोन हजार चारशे पस्तीस कोटी. या रस्त्यामुळे उत्तर भारतातून दक्षिण भारतामध्ये म्हणजे कर्नाटक असेल आणि खाली असेल जाण्यासाठी आपणाला नॅशनल हायवे राहणार आहे. गुजरातच्या गुजरातशी आपण कनेक्ट होणार आहोत आणि सर्व उत्तर भारताशी कनेक्ट होणार आहोत. आता हा आम्ही मुद्दा मुंबईच्या बैठकीत सुद्धा मांडला होता आणि दिल्लीच्या बैठकीतही मांडला होता. आता इथं आपलं संभाजीनगर शहर हे इलेक्ट्रिकल ऑटोमोटिव्हचं हब होत आहे. इथं जवळजवळ वर्षाला तीन लाख गाड्या तीन लाख गाड्या म्हणजे उत्तर भारतामध्ये पाठवायला लागतील. तर त्या पाठवायच्या असतील तर आपणाला त्या ऑट्रमच्या घाटचा बोगदा नसता, तो जर नसता तर ते आपणाला पाठवणं अगदी त्या नांदगाव मार्गे पाठवलं असतं, तर मोठमोठ्या कंटेनरद्वारे किंवा प्रस्तावित रेल्वेद्वारे हे परत येईल. पण सध्या जे आम्ही मागच्या बऱ्याच वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो प्रयत्न करत होतो, तर त्या प्रयत्नाला आमचे नेते Nitin Gadkari यांच्या माध्यमातून यश मिळालंय आणि ह्यांचं लवकरात लवकर आम्ही भूमिपूजन करणार. म्हणजे रेल्वे आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे काय म्हणता येईल, पृष्ठ वाहतूक किंवा वाहतूक, बसेस वगैरे, तर त्याच्यामध्ये साडेसतरा किलोमीटरचा तो टनेल होता आणि ते डिग्री एकशे चाळीस डिग्रीनं आपल्याला ते जमत नाही म्हणून त्यांना असं लांबून घ्यावा लागला टनेल.
तर तो रद्द केला. त्याचं पत्र मलाच द्यावं लागलं, कारण मला सांगितलं तुम्ही द्या, नाही तर आम्हाला दोन्ही काहीच होणार नाही. ते पत्र आम्ही दिलं. पण आता रेल्वे होणार का नाही, रेल्वेचा तिसरा सर्वे सुरू आहे. या भागामध्ये लवकरच छत्रपती संभाजीनगर टू चाळीसगाव रेल्वे आपण कनेक्ट करणार आहोत. त्यासाठी तिसऱ्या प्रकारचा सर्वे सुरू आहे, त्याच्यावर माझी नजर आहे. मी अश्विनी वैष्णव आणि मागच्या आठवड्यामध्येच मागच्या आठवड्यामध्येच मी रेल्वे बोर्डचे चेअरमनला सुद्धा भेटलेलो आहे. म्हणून हा हा रेल्वे मार्ग होणार आहे. या रेल्वे मार्गाबरोबर सोलापूर बीड तिथपर्यंत हे झालंच आहे सर्वे, पण बीड टू गेवराई, पैठण, बिडकीन आणि संभाजीनगर याचं सुद्धा सर्वेची आपण मागणी सुरू केलेली आहे. त्याला सुद्धा अडीच कोटी रुपये सर्वेला ठेवलेले, तो सुद्धा सर्वे होत आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुणे याचा सर्वे होऊन डी पी आर तयार झालेला आहे. डी पी आरला मंजुरी ह्या एक दोन महिन्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना भेट दिली. तसंच केंद्राची ही आपल्या शहरासाठी Kannad एरियामध्ये नाहीच्या माध्यमातून एक प्रकारची आपणाला ही भेट आहे अडीच हजार कोटीची.
कधीपर्यंत होऊ शकते भूमिपूजन?
हा साधारण भूमिपूजन एप्रिलच्या अगोदर होऊ शकेल. एक दोन तीन महिन्यामध्ये याचं भूमिपूजन आम्ही करू. तीन महिने मंत्री या दोघांची बैठक घेतली. गडकरी साहेबांचे झाले प्रेझेंटेशन झालं. गतिशक्तीचे म्हणजे पी एम ऑफिसचे काही लोक आले होते तिथे. हे दोन्ही केल्यानंतर काय होईल म्हणून हे दोन्हीनी एकत्र करायचं ठरलं. त्यांचा सर्वे तयार झाला, सर्वेमध्ये डी पी आर तयार झाला. त्याच्यामध्ये एकच होतं की जर रेल्वेला त्यातून प्रवास करायचा असेल तर रेल्वेचा बोगदा हा सतरा पॉईंट पाच किलोमीटर लागतो, कारण रेल्वे स्पीडली जाऊ शकत नाही अशी, म्हणजे रेल्वे शंभर डिग्रीच्या खाली जाऊ शकत नाही. समजलं तुम्हाला? आता हे समजा असं नाईन्टी आहे, असं असं ना रेल्वे शंभर समजा, आणि बसेस किंवा मोठे ट्रान्सपोर्ट आहे एकशे चाळीस डिग्रीपर्यंत त्यांना स्लोप चालतो, स्लोप. म्हणून म्हणजे ह्याला फक्त साडेपाच किलोमीटर बोगदा लागला ह्या बसेस ह्याला, पण रेल्वेला साडेसतरा लागत होता. आणि एकत्र केला असतं तर आपल्याला तीन बोगदे करावे लागले असते, तीन. म्हणून आता एकंदरीत आपल्या संभाजीनगरला आता Kannad च्या माध्यमातून Kannad पर्यंत नॅशनल हायवे आहेच, त्याच्या पुढं तेलगाव येतं. तर तेलगावच्या पुढं जे हा तेलवाडी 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 आणि
तेलवाडी सर, तुमचा भाग असल्यामुळे सर तुम्हाला माहिती आहे जास्त.
दुसरं कोणतं गाव? कोणतं गाव? बोडरा, चाळीसगाव तालुक्यातलं बोडरा गाव आहे, देलवाडी ते बोडरा. तर हे रस्ता आता आपला, याला त्याच्या कमिटीमध्ये कोण कोण होतं सांगू का? म्हणजे नाव कोण कोण? आपण रोड अँड ट्रान्सपोर्ट हायवेमध्ये Shri V Umashankar, Umashankar is a secretary, Shri Vinay Kumar हायवेचे S काय मला भेट, नंतर Shri Manoj Kumar chief engineer, Shri Rajesh Kumar chief engineer planning, Shri Abhishek Kumar हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. हे होते Ministry of Road Transport and हायवेचे. दिल्लीला झाली बैठक. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे श्री राज रजनीश क- कपूर सी जी एम, श्री राकेश प्रकाश सिंग आणि श्री दीपक बेहर. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, ह्या हा महाराष्ट्राचा इन्चार्ज आहे, त्याच्याशी बोललो आणि जी गोपीनाथ नावाचा देशाचा इन्चार्ज त्यासाठी बोललो. मी पुढच्या आठवड्यामध्ये हरदीप सिंग पुरी यांना इन्व्हाइट करणार आहे आणि त्यांच्यामार्फत गॅस लाईनचं नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये साधारण दहा हजार लोकांना, दहा हजार फॅमिलीजना गॅस आपल्या घरी गॅस सिलेंडर त्यांना थोडं बाजूला ठेवावे लागतील आणि गॅस लाईनचं गॅस त्याच्यामध्ये उद्घाटन करायचं.
म्हणजे नोव्हेंबर महिन्यात आता गॅस
ते तिथलं आठवलं का तिकडचं काय कुठं
दहा हजार म्हटलं ते शहरातले राहतील
हा, ते सगळं झालं. गॅस आला शहरापर्यंत,
सगळं झालं.
नाही नाही शहरातील किती त्याच्यात?
हो रावसाहेब,
शहरापर्यंत गॅस आला. गॅस आता
शहरातले राहतील दहा हजार की बाहेरचे राहतील?
शहरातील किती?
शहरात शहरात शहरातले दहा हजार कुटुंबांना गॅस आम्ही
शहरात अजून
काही नाही, ते बैठ करायला आलो तिकडे त्यांना फोन केला.
नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये देणार. बरोबर आहे?
चाचणी झाली त्याची?
हेच ते रूट मार्क पकडले ते आपण.
सगळं गॅस आला इथपर्यंत. हा, जे छोटे मोठे कनेक्शन असतील ते करून घेतील, त्यांना पंधरा दिवस दिले ते.
हां हां.
चौथा प्रोजेक्ट मोठा, जो जगातील, तुम्हाला ऐकू आलं नाही वाटतं, जगातील, ऐकलं
हां हां.
घेणार होतो.
का नाही राऊत? ऐकलं ना? जगातील सर्वात मोठं फ्लोटिंग सोलार जायकवाडी धरणावरती
हां, ठीक आहे, संध्याकाळी किती वाजेपर्यंत आहे? ठीक आहे, तोपर्यंत येतो मी. आता तिथून आलो वापस घरी जेवायला.
केंद्र शासनच्या माध्यमातून एन टी पी सी च्या माध्यमातून मंजूर झालं आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना परवाच भेटलो आणि त्यांचं भूमिपूजन करावं म्हणून विनंती केलेली आहे. त्यासाठी power purchase agreement P P A हे करावं लागतं. महाराष्ट्र शासनाला जी वीज निर्मिती होती ती घ्यावी अशी विनंती माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे.
किती मेगावॅट होणार ते?
काय
किती मेगावॅट?
साडे तेराशे मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे, साडे तेराशे म्हणजे परळीचं थर्मल पॉवर स्टेशन, नाशिकचं थर्मल पॉवर स्टेशन घेतलं, ते दोन्ही मिळून बाराशे साडेबाराशे घेत आहे.
तेराशे तेराशे पन्नास तेराशे पन्नास.
ते जाऊ द्या, काय करायचं आपला कम्पेअर नाही करायचं, पण ही दिवसा वीज मिळेल, त्यामुळं त्यामुळे बाष्पीभवन पाण्याचं थांबणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत लागते ना, दिवसा वीज मिळणार आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर पर्यावरण पर्यावरण रक्षण होईल. आता ह्याच्यामध्ये बरेच अडचणी होत्या, चार वर्षापासून सातत्यानं आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नाला आता यश आलं. ह्याच्यासाठी सर्व गोष्टीच्या आम्हाला म्हणजे वाईल्ड लाईफच्या असतील सर्व प्रकारच्या आम्हाला परमिशन्स मिळाल्या आहेत. एन ओ सी परमिशन्स राज्य शासन राज्य शासन तिकडं केलं, डेहराडूनला बैठक झाली, कोइंबतूरला बैठक झाली, नंतर बऱ्याच झाल्या, नागपूरला चार बैठका झाल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.